विचार.
आज काय सांगणार तुम्ही?
महालक्ष्म्यांचं आज सतराशे आठमध्ये या महालक्ष्मीची स्थापना झाली. या सगळ्यात Nagpur च्या या ऐतिहासिक आणि जुन्या महालक्ष्मी आहेत. तीनशे सोळा वर्ष आज या महालक्ष्मीला इथं पूर्ण झालेले आहेत आणि महालक्ष्मी गणपतीची स्थापना त्यावेळेसपासून इथं सुरुवात झाली, आजपर्यंत ती परंपरा इथं चालू आहे. त्या महालक्ष्मीची विशेषता अशी आहे की या चांदीच्या महालक्ष्मी आहेत, म्हणजे राजघराण्याच्या महालक्ष्मी असल्यामुळं, कारण की चांदी ही प्रकाश देणारी असते आणि महालक्ष्मीचा हा तेज हा संपूर्ण प्रजेवर हा कायमस्वरूपी राहावा, महालक्ष्मीचा आशीर्वाद सगळ्या प्रजेवर राहावा म्हणून ही चांदीची महालक्ष्मी त्यावेळेस स्थापन करण्यात आली आणि त्यावेळेसपासून ही परंपरा आजपर्यंत आहे.
आजच्या.
ह्यानिमित्त मी सगळ्या नागरिकांना, गणेश भक्तांना मी शुभेच्छा देतो आणि deshonnati चॅनलला बी मी गणपती आणि महालक्ष्मी निमित्त शुभेच्छा देतो.